धक्क्यावर धक्के, आता ajit pawar गटात झाला मोठा भूकंप. म्हणतात ना, करावे तसे भरावे. नमस्कार, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत. गेल्या 2 वर्षात राज्याच्या राजकारणात केवळ फोडाफोडी, राजकीय भूकंप अशाच घटना घडत आहेत, ज्याचा महाराष्ट्राला काहीही फायदा नाही आणि यातून महाराष्ट्राचे काही भलेही होणार नाही. नेते केवळ आपला स्वार्थ पाहतात आणि लोकांच्या भल्यासाठी अशी भूमिका घेतली म्हणून जनतेच्या डोक्यावर खापर फोडतात. एकनाथ शिंदे यांनी shivasena फोडली तर ajit pawar यांनी राष्ट्रवादी फोडली. दोघांनीही पक्ष हिसकावून घेतले. अर्थात महाराष्ट्रातील जनतेला हे पटलेले नाही. पक्ष फोडून वेगळी चूल मांडली असली तरी तेथेही या चुलीवर वेगळे काही शिजत असल्याच्या बातम्या देखील अधूनमधून बाहेर येत असतात. अर्थात करावे तसे भरावे अशी एक म्हण देखील आहेच आपल्याकडं. ajit pawar यांच्या गटात आता असेच काही सुरू आहे. राजकीय भूकंप झाल्यावर नेमका कसा धक्का बसतो हे आता ajit pawar देखील अनुभवू लागले आहेत. कारण त्यांच्याच गटात आता एक मोठा भूकंप झाला आहे. लोकसभा निवडणूक तोंडावर आली आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाकडून आता कधीही लोकसभा निवडणूक जाहीर होऊ शकते. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या ajit pawar गटाची जागा वाटपावर महत्त्वाची बैठक होणारच आहे. ajit pawar गटाची येत्या 5 आणि 6 तारखेला जागा वाटपावर मॅरेथॉन बैठक पार पडणार असल्याचे सांगितले जात आहे. ajit pawar गटात लोकसभा निवडणुकीसाठी जोरदार तयारी केली जात असताना पक्षातील ज्येष्ठ नेत्यांची डोकेदुखी वाढणारं एक प्रकरण आता समोर आलं आहे. लोणावळ्यात ajit pawar गटात मोठी नाराजी असल्याची माहिती समोर आली. याच नाराजीतून तब्बल 137 जणांनी राजीनामा दिला आहे. त्यामुळे खळबळ तर उडणारच. लोणावळ्यात राष्ट्रवादी म्हणजे ajit pawar गटात राष्ट्रवादी युवक शहराध्यक्षासह 137 जणांनी राजीनामा दिला. मावळचे आमदार सुनील शेळके यांनी हस्तक्षेप केल्यामुळं नाराजी व्यक्त करत सर्वांनी राजीनामा देऊन टाकला आहे. विशेष म्हणजे ऐन लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसच्या ajit pawar गटासाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. विनोद होगले हे लोणावळा युवक शहराध्यक्ष म्हणून होते. आमदाराने परस्पर लोणावळा युवक शहराध्यक्षपद दुसऱ्याला देऊन टाकलं आणि पक्ष संघटनेत डावलत असल्याचा आरोप करीत महिला, युवती, तरुणांनी राजीनामा देऊन टाकला. वरिष्ठांकडून समजूत घालण्याचा प्रयत्न झाला आणि प्रकरण मिटल्याचे देखील सांगितले गेले, पण प्रत्यक्षात परिस्थिती वेगळी आहे. राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे ajit pawar गट या पक्षाच्या मावळमधील आणि पुणे जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांनी ज्यांनी राजीनामा दिला आहे त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, पण तरीही राजीनामा देणारे आपल्या निर्णयावर ठाम आहेत. आम्ही आमच्या निर्णयावर ठाम आहोत, आम्ही राजीनामा दिला आहे. 20 ते 25 वर्ष झालं आम्ही पक्षाचं काम केलं, आता आम्हाला डावलून इतरांना संधी कशासाठी, असा सवाल सर्वांनी केलेला आहे. लोणावळा युवक शहराध्यक्षपदी मंगेश मावकर यांना संधी देण्यात आली. त्यांना काहीही अनुभव नाही असं असताना ही संधी त्यांना देण्यात आल्याचा दावा या मंडळीने केला आहे. आम्ही राष्ट्रवादी पक्षासोबत होतो, आता मात्र आम्हाला निर्णय घ्यावा लागला. लवकरच पुढचं पाऊल देखील उचलणार आहोत. पदाधिकारी कार्यकर्त्याशी चर्चा करून पुढील निर्णय घेणार, अशी प्रतिक्रिया राजीनामा देणारे पदाधिकारी आणि अन्य कार्यकर्त्यांनी केली. इकडे लोणावळ्यातील वातावरण गरम झालेले असतानाच तिकडे सोलापूर जिल्ह्यात देखील ajit pawar यांना मोठा धक्का बसू लागला आहे. माळशिरस तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते उत्तम जानकर हे लवकरच पक्षाला सोडचिठ्ठी देण्याच्या तयारीत आहेत. त्यामुळे ajit pawar गटाला मोठा धक्का बसण्याची शक्यता व्यक्त होत आहे. जानकर हे येत्या काही दिवसात भाजपामध्ये प्रवेश करणार आहेत, तसे संकेत देखील त्यांनी स्वतःहूनच दिलेले आहेत. भाजपाकडून सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी जानकर यांचं नाव चर्चेलं जात आहे. भारतीय जनता पक्षामध्ये मी जन्मजातच आहे. काही राजकीय तडजोडीमुळे मधल्या काळात मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेलो होतो, मात्र भाजपच्या विचारधारेशी मी एकनिष्ठ असल्याचे खुद्द उत्तम जानकर यांनी स्पष्ट केले आहे. जानकर यांच्या त्या विधानानंतर ते लवकरच अजित पवारांना सोडून भाजपमध्ये प्रवेश करतील अशी चर्चा सुरूही झाली आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघातून भाजपकडून निवडणूक लढवण्यासाठी उत्तम जानकर हे इच्छुक आहेत. भाजपकडून निवडणूक लढवण्याची तयारीही जानकर यांनी सुरू केलेली आहे. तशी चाचपणी देखील सुरू आहेच त्यांची. त्यांच्याकडून सोलापूर लोकसभा मतदारसंघात प्रचाराला सुरुवात देखील करण्यात आली आहे. उत्तम जानकर यांनी नुकतीच महाराष्ट्रातील भाजपच्या सर्वोच्च नेत्याची भेट घेतली आहे. या नेत्याकडून हिरवा कंदील मिळाल्याचा दावा स्वतः जानकर यांच्याकडूनच करण्यात आला आहे. त्यामुळे सोलापूर लोकसभा मतदारसंघातून उत्तम जानकर यांची उमेदवारी आता नक्की समजली जात आहे. अर्थातच अजितदादांना सोडचिठ्ठी दिली जाणार. त्यानंतर जानकर हे आता कामाला देखील लागलेले आहेत. विधानसभेच्या 2019च्या निवडणुकीच्या तोंडावर उत्तम जानकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यांनी राष्ट्रवादीच्या चिन्हावर विधानसभेची निवडणूक देखील लढवली होती. त्या निवडणुकीत जानकर यांचा निसटत्या मतानं पराभव झाला होता. मात्र मूळचे भारतीय जनता पक्षाचे जानकर हे राष्ट्रवादीत जास्त काळ रमले नाहीत.
दरम्यान उत्तम जानकर यांच्या उमेदवारीला स्थानिक भाजप पदाधिकाऱ्यांकडून विरोध दर्शवला आहे. खुद्द माजी खासदार शरद बनसोडे यांनीही उपरा उमेदवार देण्यापेक्षा आम्ही आहोत ना असे नुकतेच म्हटले आहे. तसेच भाजपच्या स्थानिक पदाधिकाऱ्याकडून जानकर यांच्या उमेदवारीवर आक्षेप घेतला जात आहे. त्यामुळे हा प्रवेश देखील चर्चेचा विषय ठरला आहे. काही असो, करावे तसे भरावे लागतेच. तुम्हाला काय वाटतं? आपले मत कॉमेंट बॉक्समध्ये जरूर मांडा. अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर, चॅनलवर नवे असाल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, लाईक शेअर देखील करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.